कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्यानं सख्यानं? मला माहीत आहे तुमची पण माझ्यासारखी दसऱ्याची गडबड चालली, साफसफाई, तयारी, उद्याची तयारी, घटस्थापना, मुहूर्त बिर्त सगळं काय चाललेलं आहे. पण काय करू आवो, ह्या खो कुठल्या तरी गॅलरीतल्या खोपच्यातनं परत एक गावचा व्हिडिओ घावला. मग ते गावचा व्हिडिओ काय संपनच झाले ती.
तिला
दोघी दोघी या जा भनी भनी आणि जावा जावाची चांगलीच गट्टी जमल्या बघा. माले गेलेली शेडगेवाडीला, आई आई येताना आईसाठी म्हणजे आईनं पण पैसे दिलेलं, माळवं घेऊन आली. तर चांगल्या भाज्या एकदम अशा हिरव्या हिरव्या पावटं बिवटं लय भारी भारी होतं. आम्ही आईनं पण आम्हाला दोन तीन गटोळी बांधून दिली, माझ्यासारखंच म-, मला आणि दिराला पण बांधून दिलेलं आणि श-, सोबत सोबत माझ्या भाऊजाला पण बांधून दिलं. तिघींना सेम the गटोळी, अ, दग-, दोडक्याच्या शेंगा, परत काकड्या बिकड्या काय काय लय काय काय बांधून दिलेलं होतं. आता असं निघाय ज्या दिवशी घरातनं निघायचं असतं ना त्या दिवशी असं कोणीतरी असं उरावर दगड ठेवल्यासारखं वाटतं, म्हणजे लय बेकार वाटतं व गावनं निघता निघता. आणि पॅकिंग करताना आई तिथं बघतच बसलेली असते, आईचं डोळं भरलेलं असते ती. एवढी जमा झाली ती बघा आमची गटोळी गा-, गावाला, कारण का आम्ही ना गावाला जबरदस्त साड्या नेसायला नेलेल्या दोघी जणी आणि त्या आता इकडे येऊन धुवायच्या आहेत त्या. तिथनं गावावरून निघायचं म्हणल्यावर आता मुंबईच्या घ-, घराची काय हालत झाली असेल, घरात पसारा पडला असेल, धूळ साचली असेल, गावाला नेलेली नवीन कपडे धुवून ठेवायची, कपाटात लावायची, बॅगातनं सामान काढायचं, असले सतरा डोक्यात विचार चालू असतं बघा. अरे गाडी आमची साडेसहापर्यंत येते म्हणलं, सांचेपर्यंत टायमिंग तसं पण झालेलंच होतं. म्हणलं अगरबत्ती दिवाबत्ती करावी आणि नंतरच निघावं. कसलं जबरदस्त आमचा तुळशीचा कट्टा दिसतोय ना बघा ना, एकदम डोंगराच्या कशीत लय भारी वाटतं. मला तुळशीच्या कट्ट्यावर बसलं ना लय भारी वाटतं. रोज संध्याकाळचा चहा आहे ना, मस्त फुलपत्र भरून चहा बनवायचा आणि तुळशीच्या कट्ट्यावर जाऊन प्यात बसायचं, लय भारी वाटतं. हळूहळू अंधार पडायला लागलेला. आजचा आपला व्हिडिओ एकदम शॉर्ट आणि स्वीट, म्हणजे लवकर संपणार आहे, काही झंझट नाही, काय नाही, पटकन संपणार आहे. बॅगा उचलायच्या, निघायचं होतं. स्वामींचा आशीर्वाद घेतला, लक्ष असू दे म्हणलं घरात, आईची काळजी घे, पप्पांची काळजी घ्या, सगळं काही स्वामींना बोलले, निघणार.
आई
या.
नाही नाही
आम्ही निघताना ना आई जबरदस्त रडले पाक. व जायचं म्हणलं, जसं आम्ही जेवण बनवायला घेतलं, बॅगा भरायला घेतले, तसं आईनं चार वाजल्यापासून थोडं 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 रडायला चालू केलेलं. मग गाडीत बसताना तर आईनं तर बाबा काय बघायलाच नको, आईचं तोंड कसं झालेलं होतं. शेवटच खिडकीतला एकदा माझा डोंगर बघून घेतला, कपाट बघून घेतलं, घर बघून घेतलं. आता नंदुबाईची पण जाताना वटी भरलेली, मग भाऊजं पण गौरीसाठी आलेली की नाही, मग भाऊजाची पण वटी भरली. तर निघायचं टेन्शन आणि पोरांचा एवढा कालवा चाललेला ना घरामध्ये, लय एक तर आवाज घुमत होता. आणि मला सगळ्यात जास्त टेन्शन काय असतं माहिती आहे का, गावावरून निघताना तीन वाजल्यापासूनच बघा त्या गाडीत झोप मोडते. काय ते स्लीपरची तिकीट बुकिंग करून काय फायदा नसतो. पनवेल आलं, खारघर आलं, कोपरखैरणे आली, घनसोली आली, तीन वाजल्यापासून ओरडतात. काय बाबा एवढं, म्हणून ते जागं राहायला लागतं ना, मला त्या गोष्टीचा लय वैताग येतो.
राम राम भाईयो, राम राम भाईयो,
ए, कुठं आहे सांग.
राम राम भाईयो.
ए, कुठं सांग.
अरे इधर तो एक रिक्शा ले गया. बैठी गयो.
मी वर थांबते, मी वर थांबते.
मुंबईला.
सगळ्यांनी इथं बघा सगळीकडे.
हा.
मुलगी एका मुलगींचे बॅग घातले.
हा
मुंबईला चला
ए बघा ना इकडं आई
मुंबईला.
गण्या टाटा.
Tata bye bye.
घे ना. आम्हाला खाली फाट्यापर्यंत सोडायला माले आई, रेश्माताई आणि गण्या पण आलेला आणि आई पण येणार होती सोडायला खाली.
Bye tata.
Bye bye.
मी ना रडणं लय कंट्रोल केलेलं होतं. मी लय म्हणजे अक्षरशः स्वतःला मनाला एवढं सकाळपासून समजवलेलं की नाही, म्हणून तोंडावर ना खोटं खोटंच हस हसत होती. जरा जरी मी रडले असते ना, आईनं तर बाबा रडून रडून पाक बास केला असतं. सगळेजण सगळेजणच रडले असते, म्हणून मी जबरदस्त कंट्रोल केलेलं. माल्याला समजावत समजवत खाली नेलं की आईला एकटीला सोडू नका, नाहीतर ती लय रडेल. आणि हे हे कसं आमच्याकडे जास्त करून पावसाळ्यात शेती असते आणि पावसाळ्यात शेती असल्यामुळे जास्त करून भातच पिकतात. आणि मला लग्नानंतर माहीत पडलं की वांढरं नावाचं पण तांदूळ असतात म्हणून. वांढरं लवकर येतोय.
वांढर आणि गोचडी भात, वांढर भात, तुळशी भात, परत कुठलं कुठलं भात म्हणतात, कोमल भात.
हा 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 कोमल हा
ती कोमल नव.
माहिती.
हा, ह्यो कोमल भात. परत तुम्हाला सांगतो अं, याच जिरा राईस.
हा हा जिरा राईस नाही रे बाबा, ते जिरा टाकून राईस करतो त्याला जिरा राईस म्हणतात.
हा बघ ते रे पण हा, इंद्रायणी.
बासमती, इंद्रायणी.
हा.
गुचडी भात, वांढरं भात.
ए बाई, किती वेळा ते गुचडीन वांढरं काढशील ते भात. लग्नाच्या अगोदर मला फक्त इंद्रायणी बासमती एवढंच माहीत होतं. लग्न झाल्यानंतर एवढे पण तांदळाचे प्रकार असतात बाबा, मला काय माहीत पण होतं. आणि ते वांढरं आणि गोचडी, कोणत्या माणसानं वांढरं आणि गोचडी त्या तांदळाचं नाव ठेवलं असेल? ते वांढरं पण ठीक आहे, गोचडी नाव ऐकले कोण खाईल का तो भात? आता यो आलेला आमचा कुंभवडेवाडी फाटा. संध्याकाळचं टायमिंग झालेलं, त्यामुळे आमचा तो भगवा झेंडा ना तो हवेत झोप असा हवेत लहरत होता ना, लय भारी वाटत होता. म्हणजे बघायलाच मला फाटेवर गेली ना मी त्या झेंड्याकडे बघतच बसते. आता हे बस सगळी माणसं बघा, अख्खं जेवढं गाव जमा झालेलं का नाही ते सगळं खाली होत चाललेलं.
हा, चला. हा हा हा, हो, तिकडे आता माझं मुजवलं सर. हो हो, हो. चला चला. कशाला? हा, तुम्ही माझ्या वाडा हो.
गण्याला घालिंगो लोटांगण वंदिना चरण करून त्याला टाटा बाय बाय केलं, कारण का त्याला काम होतं. गण्यासोबत असला ना लय भारी टाइमपास होतं. गण्या आमचा एवढा भारी माणूस आहे ना, पुढच्या वर्षी मराठी बिग बॉसमध्ये बिग बॉस आहे ना आमच्या गण्यालाच आमंत्रण देणार आहे ते. बघा तुम्ही पुढच्या वर्षी आमचा गण्या येतोय की नाही बिग बॉसवर. आता ही माणसं जमा झालेली, आई थोडी झालेली इमोशनल, नातू नातवाला जरा ज जवळ घेऊन जरा मया लाडी गुडी सगळं काही चाललेलं होतं. एवढी मुंबईवाली माणसं येताना खुश असतात ना गावाला उतरल्या उतरल्या जेव्हा त्यांचा पाय जमिनीला लागतो ना ते चेहऱ्याचे एक्सप्रेशन बघायला लय भारी वाटतं. पण निघताना माणसं एक नाही कधी पण गाडीला बसायला त्यांना सोडायला येतात ना तेव्हा एक तेवढा त्यांचा चेहरा एवढा उतरलेला असतो का नाही, लय बेकार वाटतं. सांचीपाड्याचा टाईम झालं, आमची गाडी आली. इथनं पुढे मी आईचा व्हिडिओच नाही केला, कारण का आई आमची निघताना लय म्हणजे लय जबरदस्त रडली आणि माझा पण मूड एवढा खराब होता ना, डायरेक्ट गाडीमध्ये गेलो आणि आम्ही सरळ सरळ झो झोपूनच गेले. जेवायची पण इच्छा नव्हती, कारण का मला माहिती आहे इथून परत गेल्यावर ना करमणार नाही. आणि शेवटी आमची गाडी आली, आम्ही गाडीत पोचलो बसलो आणि सकाळी बघा पहाटच आम्ही काहीतरी चारच्या दरम्यान आहे की नाही कळवा नाक्यावरती पोचलो. आम्ही जास्त करून कळवा, ब्रह्मांड, नितीन कंपनी, कॅडबरी ह्या तीन चार ठिकाणी जिथं जवळ पडेल का नाही तिथेच आम्ही शक्यतो उतरतो. कारभारी आलेले न्यायला आम्ही ह्या वेळेला बारकुमला उतरलेलो होतो आणि पप्पा न्यायला हो येणार होते भाऊजला. आता पप्पांची वाट बघत बघत आम्ही अर्धा तास थांबलेलो होतो, पप्पा काय लवकर आले नाहीत. किती उशीर झाले येऊन थांबलोय?
किती उशीर? दहा मिनिटं नाही झाले.
अर्धा तास झालाय.
अर्धा तास झाला.
हे आहेत माझे पप्पा, जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत. सबस्क्रायबर सस हा तेच ते कोणतरी आपली फॅ फॅमिली आहे ना, त्यांना माहिती आहे की माझे पप्पा रिक्षा चालवतात. हे असे कधीच टायमावरती येत नाहीत. हे आमच्या बॅगा लय मोठ्या होत्या त्यामुळे ब पप्पाच न्यायला आले, भाऊ काही न्यायला आला नाही. पण हे आमच्या बारक्या दोन इटुकल्या पिटुकल्यांचं अजिबात मन नव्हतं, दोघांचं सारखंच. आता शाळेत जायला लागणार, आपण कशाला गावावरून आलो, तिथंच थांबायचं होतं ना, मी गावच्या शाळेत गेलो असतो ना.
सुट्टी संपली, बाय. आम्ही परत <laughs> आम्ही जाणार आता उद्या गावाला.
जावा म्हणा, जावा जावा जावा, हा जावा म्हणा.
आता नाही नेणार तुला.
ए, याला पण नाही.
गणपती संपवून दसरा आला तरी पण माझे अजून गावचे व्हिडिओ चालू आहेत. स- संपले बरं का खरं, शपथ तुमच्या पायाच्या केसाची, नाही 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 काहीतरी चुकलं, टकुऱ्याच्या केसाची आणि पायाच्या नखाची शपथ. हा शेवटचा व्हिडिओ होता. उद्यापासून तुम्हाला आपले दसऱ्याचे व्हिडिओ बघायला भेटतील. Tata, bye bye, love you.